नमस्कार मंडळी, आज आपण चाललो आहे पनवेलला. आपली जरा एक मशीन खराब झाली इकडची, ती घेऊन चाललो आहे. तर चला पनवेलला जाऊन बघू अजून काय आपल्याला मार्केट एक्सप्लोअर वगैरे करता येतं आहे का बघू. करता आलं तर तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवू. तर चला कंटिन्यू राहा. Okay, bye bye. वातावरण मंडळी, पनवेलमध्ये पोहोचलोय. आत्ताच एंटर झालो पनवेलमध्ये. मंडळी, फायनली इकडचं काम आपलं उरकलेलं आहे. मशीन दिली बनवायला, बघू आता कधी मिळते, सांगणार आहेत फोन करून. तोपर्यंत बघू पनवेलमध्ये जरा फिरूया आणि मग बघूया काय इकडे मिळतंय का आपल्याला. मच्छी बिच्छी मार्केटला जाऊन बघू जरा. मंडळी, फायनली मार्केटला आलोय, मच्छी मार्केटला. चला तुम्हाला दाखवतो आतमध्ये मच्छी काय आहे, कशी आहे. बघत राहा, कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये राहा. 200 रुपये वाटा. मावशी, चिंबोऱ्या कशा?
चिंबोऱ्या 1200 रुपये.
आणि या?
1200. त्या पण 1200.
भरलेल्या आहेत का?
भरलेल्या आहेत त्या दालांच्या. आवड्या झाल्या घे दिवस आम्हाला पण सस्त्या मिळेल बाबा. कुठल्या पाहिजे घे करून कमी.
येतं जरा फिरून येतं बाजारची सगळा सगळा बघतो जरा.
400 देईन घे.
येतं येतं बघून येतं. पण भरलेले आहेत का काय?
चिंबोऱ्या भरलेल्या आहेत बघ, कशा आहेत चिंबोऱ्या. चिंबोऱ्या मांड्या चिंबोऱ्या आणल्या.
त्या कशा आहेत?
हे बघ, अंड्याची चिंबोरी आहे बघ.
कशा आहेत त्या?
यांची वाट आहे, यान टाकतो ना आम्ही.
किती वाट्यामध्ये आहे?
हे सहा आहे.
सहा.
तुम्हाला पाहिजे असेल जास्त तर काय नाही, मग पैसे वाढतील. तेव्हा चिंबोऱ्या बघा कशा अंड्याच्या आहेत त्या.
कितीला वाटा?
सगळ्या मांड्या तर 500 तर 400 वाटा दिला.
म्हणजे कसा आहे वाटा? 100 रुपये, तीन, चार, पाच. मंडळी, मच्छी एवढी काय खास वाटत नाही, तरी पण बघतोय आपण. आपल्याला चिंबोऱ्या घ्यायच्या चांगल्या, जर कुठं भेटल्या तर बघूया. तर कोलंबी आहे 400 रुपये किलो. मावशी, कशा चिंबोऱ्या? चिंबोऱ्या
या 800ला आहे, या 300ला आहे, या 400ला आहे.
पण भरलेल्या नसतील ना?
मग काय?
गॅरंटेड भरलेल्या आहेत का?
मग.
नक्की?
आज वाटा
कुर्ल्या आहेत का सगळ्या?
नाही, कुठल्या मिसळ.
काय कमी?
घे ना, आज 800 दोन. कितीला?
याच्यात किती पीस आहेत? याच्यात किती आहेत?
त्याला कुठल्या तीन त्याच्या दोन आहे तर त्या घे चांगले.
भरलेला असते मामा.
आम्ही पण लेट आलो, लवकर यायचा होता, टाइम झाला आम्हाला.
तिकडनं लोक पडताना खायला मच्छी आणायला गेले, त्यांना पण मच्छी.
किती होईल?
900.
900 नाही, जाम होतं.
बोल ना तू, बोल, शूटिंग बी काढते ग.
600 घ्या.
600 एवढे कमी?
बरोबर आहे.
हे बघ, तुझ्या माझ्या होते 800 घे.
ते 600 घ्या, बरोबर आहे.
दादा, 700.
आम्ही पण लेट झालोय, त्यामुळे गडबड. कर्जतवरून आलोय आम्ही, कर्जतवरून आलोय आम्ही इकडे मच्छी घ्यायला.
700 रुपये जागेवर.
लाव. चला मंडळी, सुरमई घेतलेली आपण 600 रुपयाला, 1.5 किलोच्या आसपास आहे.
ओरिजिनल आहे. 200ला एक आहे.
मंडळी, मच्छी आम्ही सुरमई घेतले, बघू अजून चिंबोऱ्या घ्यायच्या आहेत. काय कमी मावशी?
किती घ्यायची तुला?
खायला भारी ना ही कोलबी? पांढरी का लाल भारी? काही लाल चांगली, काही दोन्ही चांगल्या. बघ किती घेतं रे, बघ त्याला विचार. मंडळी, फायनली 4 किलो कोलंबी घेतल्या आम्ही, 250 रुपये किलोनी भेटली. काय वाटतं तुम्हाला सांगा, स्वस्त भेटली की महाग भेटली?
व्यवस्थित लाव मावशी. घ्यायचं एवढ्या लावशा आहे म्हणून तर आलो आम्ही.
चिंबोऱ्या सगळ्या
दुसरी मच्छी घ्यायची होती, ती घेऊन आलो इकडं.
त्यामुळे माहिती आहे तुम्हाला, चिंबोऱ्या सगळ्या भरलेल्या आहेत.
याचा नीट लाव.
हा?
याचा याचा.
ते 350 400ला दिला भाऊ, मी खोटी नाही बोलत. एखाद्या
भरलेले आहेत का पण?
चिंबोरे चांगले आहेत.
हा.
एखाद्याची मी खोटी नाही बोलत, मी मालकाने काय बोलू आता?
मंडळी, फायनली आपण चिंबोरा घेतल्या तिकडे.
300 वाटीला विचार एकाच केलं.
ते दुसऱ्या पण अंड्याच्या चिंबोऱ्या घेतल्यात आम्ही.
म्हणजे किती किलो घेतले?
चांगलं जमवून दिलेलं आहे.
पीस दिलाय.
घरी येऊन वजन करायला लागेल.
200ला एक पीस आहे, गॅरंटीत भरलेला. चला, मस्त जमवून दिलेत मावशीने आपल्या.
तुम्हाला बघा वजन करते त्या भरले शंभर भारी आहे इतक्या.
मंडळी, फायनली आमची मच्छी चिंबोऱ्या वगैरे घेऊन झालेत आणि आम्ही तर निघालो. हे बघा, पिशवी भरून मी मच्छी घेतले. इकडं चिंबोऱ्या फुल मच्छी घेतले एकदम स्टॉक. आणि कसं आहे, नवरात्रामध्ये उपवास होता. उपवास संपल्यानंतर आता चला म्हटलं पनवेल मार्केटला जाऊन येऊ. पनवेल मार्केटच्या आलो, पनवेलला मच्छी पण भेटली बऱ्यापैकी. जे चांगलं चांगलं भेटलं ते घेतलं आपण आणि आता इकडून निघतोय. चला मंडळी, बाय बाय. तर मंडळी, फायनली आपण पनवेलची घरी आलो आहे. <clears throat> घरी आलो, जेवलो, बसलो आहे. आणि मंडळी, तुम्हाला पनवेल मार्केटबद्दल आहे ना एक काय सच्चाई आहे ना ती सांगायची त्या लोकांची मच्छी विकण्याची. तर आम्ही पूर्ण मच्छी मार्केट फिरलो व्यवस्थित. पहिलीच वेळ होती आमची आणि पहिल्याच वेळेत पकडली त्या लोकांना आम्ही. घरी आल्यानंतर आम्ही आहे ना <clears throat> कोळंबी वजन करून बघितली तर ती कोळंबी 500-600 ग्रामच भरते मंडळी. आपल्याला 1 किलो सांगून देतात, 1 किलोचं वजन पण ठेवतात ती लोकं, पण त्याच्या काट्यात गडबड आहे. मला रस्त्यातच डाऊट आला होता. मी मित्राला माझ्या बोललो पण का मला काहीतरी गडबड वाटते, आपण घरी जाऊन बघू. त्यांनी घरी आल्यानंतर मी माझ्या घरी आलो, तो त्याच्या घरी गेला आणि त्यांनी त्याच्या घरी वजन आहे तर त्यांनी वजन करून बघितलं मंडळी, तर काट्यामध्ये त्यांच्या गडबड आहे. 400 ग्रामला जवळजवळ आपली चांगली लावतात ती लोकं. तर मंडळी, नवीन कोण जात असेल ना मार्केटला तर नक्की काळजी घ्या, कारण खूप फसवाफसवीचं काम आहे मार्केटमध्ये. आणि विषय म्हणजे असं करायला नाही पाहिजे. तुम्ही काय ते सरळ सरळ पैसे घ्या, अशा गोष्टी करू नका. कारण लोकं कुठून कुठून येतात मार्केटला मच्छी घ्यायला, कोणाच्या कोण व्हिडिओ बघून जातो, कोण काय जातो. आणि अशा गोष्टी झाल्यानंतर आहे ना कसं आहे, माणसाला कुठेतरी बेकार वाटतो. आणि दुसरं गोष्ट म्हणजे मच्छी जर घ्यायची असेल ना मंडळी, तर जी अशी नगवरती असते ना पीस, 400 रुपये, 500 रुपये पीसवरती, त्याच्यामध्ये पण कमी जास्त करून ती लोकं देतात. तर तशा प्रकारची मच्छी, चिंबोऱ्या काय असेल ना, तर त्या नक्की घ्या तुम्ही. कारण त्याच्यामध्ये कसं आहे, आपण समोरासमोर व्यवहार करून घेणार आहे. ती लोकं किंमत सांगतील, आपण किंमत करू, त्याच्यात काय आहे ते होईल आणि ते आपल्या म्हणजे मनाने होईल जे काय होईल ते. पण हे वजनामध्ये गडबड करतात ना, वजनावाली मच्छी जास्त करून त्या मार्केटला घेऊच नका मंडळी. कारण आज आम्ही पहिल्यांदा जाऊन शिकलो, तुम्हाला कधी असं व्हायला नको म्हणून मी व्हिडिओमधून माझ्या एक सांगतोय, तर नक्की काळजी घ्या. बाकी मच्छी मार्केट कसा वाटला? चला, बाय बाय.